रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरनं शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये चुरस निर्माण झाली. शिंदे गटाकडनं किरण सामंत यांच्या नावाची चर्चा असतानाच भाजपनं रवींद्र चव्हाण यांना तयारीला लागा असे आदेश दिल्याचं सांगण्यात येते आणि त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेवरनं वाद होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. बघूयात. शिवसेनेतल्या फुटीनंतर यंदा लोकसभेची रत्नागिरी सिंधुदुर्ग निवडणूक चुरशीची होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांच्या समोर Mahayuti चं मोठं आव्हान असेल. Mahayuti कडून उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना संधी मिळेल अशी सध्या जोरात चर्चा आहे. त्यातच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्गाचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनाही तयारीला लागण्याचे आदेश भाजपकडनं दिल्याची माहिती आहे. ही चर्चा सुरू झाल्यानंतर किरण सामंत यांचं व्हॉट्सअप स्टेटस नव्या वर्षात लक्षवेधी ठरलंय. मी किरण रवींद्र सामंत, रोकेगा कौन असा सवालच त्यांनी केला. व्हॉट्सअप स्टेटस ठेवणाऱ्या किरण सामंत यांनी आता सारवासारव केली आहे. रवींद्र चव्हाण हे मोठ्या बंधूप्रमाणे असल्याचं सांगत शिंदे फडणवीस जो उमेदवार देतील तो मान्य असेल असं त्यांनी स्पष्ट केलंय.
रवींद्र चव्हाण हे महायुतीतलेच आहेत आणि ते मला मोठ्या भावासारखे आहेत. त्यांची इच्छा जर असेल आणि एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, नारायण राणे साहेब, नंतर इतर सर्व आमदार नितेश राणे, शेखर निकम या सगळ्यांचा आढावा घेऊन तो निर्णय घेतला जाईल. आणि मला असं वाटतं की रवी चव्हाण जरी उभे राहिले तरी मी त्यांचा प्रचार जोरात जोरात करेन.
दुसरीकडे भाजपकडनं रवींद्र चव्हाण यांना तयारीला लागण्याच्या आदेशांबाबत माहिती नसल्याचं भाजप नेते सांगतायत. तिकीट वाटपाचे अधिकार राज्याकडे नाहीत असं सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलंय. राज्यातल्या सर्वेनंतर जागा वाटपाचा अंतिम निर्णय दिल्लीत नेतृत्व घेईल असं मुनगंटीवार यांचं म्हणणं आहे.
राज्यातले कोणी नेते लोकसभेत जातील का, तर याचं उत्तर तर माझ्यापाशी नाही आहे. याचं उत्तर हे आमचे अध्यक्ष श्री नड्डाजी, आमचे नेते अमितभाई व आमचे युगपुरुष सर्वोच्च नेते मोदीजी यांच्याकडून माहिती होऊ शकेल.
लोकसभा निवडणुकीत राज्यात जास्त जागा भाजप लढण्याची शक्यता आहे. त्यात ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रभाव असलेल्या कोकणाकडे भाजपचं विशेष लक्ष असेल. नारायण राणेंच्या साथीनं कोकणात पक्षबांधणी आणि रणनीती आखण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. रवींद्र चव्हाण हे देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासातले मानले जातात. तसंच त्यांचा कोकणामध्ये दांडगा संपर्क आहे. पण बाहेरचा उमेदवार नको म्हणून रवींद्र चव्हाणांविरोधात राणे आणि सामंत एकत्र आलेत. अशात रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून कुणाला उमेदवारी मिळेल तसंच यावरून Mahayuti त वाद होईल का याकडे लक्ष असेल. निलेश शिरधनकरसह ओम देशमुख, pudhari news, Mumbai.